जांभळी-टाकवडे मार्गावर दिशादर्शक फलक लावण्याची मागणी. ऊस गळीत हंगाम सुरू असल्याने यड्राव जांभळी टाकवडे मार्गावर वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र या मार्गावर दिशादर्शक फलकांचा अभाव असल्याने अपघातांचे प्रमाण वाढत आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने दिशादर्शक फलक व रिफ्लेक्टर लावावेत अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
सध्या या मार्गावरून शिरोळ, जयसिंगपूर आणि नृसिंहवाडीकडे जाणाऱ्या वाहनांची संख्या लक्षणीय आहे. ऊस वाहतुकीसाठी ट्रॅक्टर आणि इतर वाहनांची मोठ्या प्रमाणात ये-जा होत असल्याने वाहतुकीचा वेग आणि अपघाताचा धोका वाढला आहे. दिशादर्शक फलक नसल्याने अनेक वाहन चालकांना योग्य मार्ग कळत नाही. परिणामी वाहने चुकीच्या दिशेने जातात आणि अपघात घडतात. गेल्या 2 वर्षात या मार्गावर 6पेक्षा अधिक मोठे अपघात घडले आहेत. काही अपघातामध्ये वाहनचालक गंभीर जखमी झाले असून मालमत्तेचेही मोठे नुकसान झाले आहे. ही गंभीर बाब लक्षात घेऊन नागरिकांनी प्रशासनाकडे अनेक वेळा मागणी केली आहे, परंतु अद्यापही कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत. स्थानिक रहिवाशांच्या मते या मार्गावर दिशादर्शक फलक आणि रिफ्लेक्टर लावल्यास अपघाताचे प्रमाण कमी होईल, रस्त्यावर आवश्यक ती सुरक्षितता निर्माण होईल, तसेच वाहन चालकांनाही मार्गदर्शन मिळेल. प्रशासनाने या बाबीची दखल घेऊन संबंधित विभागाकडून तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरत आहे. ऊस गळीत हंगामामुळे होणाऱ्या अपघाताची गंभीरता लक्षात घेता रस्त्याची सुधारणा आणि दिशादर्शक फलकांची उभारणी तातडीनं करणं अत्यावश्यक ठरते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, जांभळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.